बेळोंडगी तालुका जत, जिल्हा सांगली येथील सोसायटीचे माजी चेअरमन व उमदी जिल्हा परिषद गटाचे नेते व एक लढाऊ कार्यकर्ते सोमनिंग बोरामणी यांचा आज वाढदिवस. जत तालुक्याच्या पूर्व भागातील बेळोंडगी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील एका खेडेगावामध्ये सोमनिंग बोरामणी यांचा जन्म झाला. शालेय शिक्षण संपल्यानंतर त्यांनी नोकरीच्या मागे न लागता त्यांनी शेती करण्याचा निर्णय घेतला. शेती करत त्यांनी गावातील सामाजिक कार्यात त्यांनी लक्ष दिले. त्यांनी सामाजिक कार्य करत राजकारणात लक्ष घालण्यासाठी त्यांनी प्रयत्न केल्यानंतर त्यांनी सर्व सेवा सोसायटीची निवडणूक लढवली. त्या सोसायटीचे 5 वर्षे ते चेअरमन झाले. कोणतीही राजकीय पदवी नाही, गॉडफादर नसताना त्यांनी सर्व सेवा सोसायटीच्या माध्यमातून सभासदाच्या हिताचा कारभार केला. सोसायटीच्या माध्यमातून अनेक सभासदांना भरघोस कर्ज वाटप करून त्यांचा आर्थिक स्तर उंचावण्याचा प्रयत्न केला. जत तालुक्याच्या पूर्व भागाला पाणी मिळाले पाहिजे यासाठी संख तालुका जत, जिल्हा सांगली येथील अप्पर कार्यालयासमोर एक दिवस त्यांनी जंगी उपोषण केले. तालुक्यातील अनेक दिग्गज नेते, विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना पाठिंबा दिला होता. उमदी जिल्हा परिषद मतदारसंघातील अनेक गावातील नागरिकांची त्यांनी वेगवेगळी कामे केलेली आहेत. तसेच केंद्र व राज्य सरकारच्या अनेक योजना प्रत्येक गावगाड्यापर्यंत आणण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांनी गावातच थांबून शेतकऱ्यांची कामे केली पाहिजे यासाठी त्यांनी मोठा संघर्ष केला होता. शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, जत तालुक्याच्या पूर्व भागाला म्हैसाळचे पाणी आले पाहिजे, विद्यार्थ्यांची गुणवत्ता प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये सुधारली पाहिजे, सर्वसामान्य जनतेला प्रत्येक शासकीय कार्यालयात न्याय मिळाला पाहिजे यासाठी त्यांचा कायम संघर्ष सुरू आहे. हे संघर्ष सुरू करणारे सर्वसामान्य जनतेचे नेतृत्व माननीय सोमनिंग बोरामणी यांचा आज वाढदिवस अगदी साध्या पद्धतीने बेळोंडगी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे संपन्न होत आहे. त्यांच्या वाढदिवसास TV1 मराठीकडून लाख लाख शुभेच्छा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.